Sri Swami Samarth. दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला, आज मी बनवणार आहे कढी. तर दह्याची कढी बनवायची आहे, ताकाची नाही. ताकाची पण बनवतात. आता ज्यांच्याकडे ताक आहे त्यांनी ताकाची सुद्धा बनवू शकता, पण मी दह्याची बनवणार आहे. मग चला, एक वाटी दही घेतलेलं आहे, रईच्या मदतीने छान फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये बेसन घालायचं आहे. सिंपल पद्धतीने करणार आहे. 3 चमचे भरून पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे भरून बेसन घातलेलं आहे. जास्त घालायचं नाही कारण घट्ट होते. बेसन जे आहे ना शिजल्याच्या नंतर आळून येतं, त्यामुळं बेसन थोडंसं कमी घातलं तरी चालतं. बेसन कमी पडलं तरी काही हरकत नाही, कारण पातळ पातळ कढी खायला छान लागते. आणि बटाट्या वड्यासोबत म्हणा, कशासोबत पण म्हणा, तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यासोबत करू शकता. तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकणार आहे. हिरवी मिरची, लसण आणि मीठ वाटून टाकलेलं आहे. खलबत्त्यामध्ये वाटून आबडधोबड वाटून घेतलेलं आहे. इथं लाल मिरचीचा अजिबात वापर करायचा नाही. आता यामध्ये टाकूया हळद. एकदम सिंपल कढी करणार आहे, सिंपल, काहीच मसाले न वापरता, तडका न वापरता, पण एकदम भारी लागते ही कढी. एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीनं, खूप टेस्टी लागते. चला, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल पण टाकलेलं आहे. चला दाखवते. तर बघा, त्या अगोदर एक टिप्स सांगणार आहे. कढीपत्ता आपण घरामध्ये ठेवतो तर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. म्हणजे पाहू शकता, एखादा प्लास्टिकचा डबा म्हणा, स्टीलचा डबा त्याच्यात ठेवा, पण जे असं काढून ठेवतो ना तसं काढून ठेवायचं नाही. ह्याचे जे दांडे असतात ना, फांटी म्हणजे दंटल असतात ना, ते त्यालाच ठेवायचं, म्हणजे कढीपत्ता खराब होत नाही. हे बघा, 8 दिवस झालेला आहे कढीपत्ता आणून, जशाच तसा कढीपत्ता आहे. त्यामुळं कढीपत्ता अशा पद्धतीने ठेवला तरी 8-10 दिवस, 15-20 दिवस राहतो हे कढीपत्ता. फक्त ह्याच्यातून वेगळं करायचं नाही, वेगळं जर केलं ना काळा पडतो कढीपत्ता. चला, तेल गरम झालेलं आहे. घालूया 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे. जिरे थोडे जास्त वापरले तरी चालते खायला. जिरे आणि कढीला खूप छान अशी चव येते. आता हे बघा, कढीपत्ता घातलेला आहे. आता हे दह्याचं बॅटर केलेलं आहे, यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाव, वास तर इतका भारी यायला लागला अप्रतिम. बघा किती छान दिसायला लागले. आता पाणी टाकूया, पातळ करणार आहे बरं का मी कढी. आता ह्याला छान असं मिक्स करून घेऊया.
आता एक उकळी येईपर्यंत असंच हलवत राहायचं आहे, जेणेकरून कढी फुटणार नाही. आपण जेव्हा कढी करतो ना, दह्याची कढी करतो तेव्हा फुटायची भीती असते, कारण दही वेगळं आणि पाणी वेगळं दिसतं. तर ते फुटू नये म्हणून आपल्याला सतत एक उकळी येईपर्यंत हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ, कारण अगोदर मीठ टाकलेलं आहे मिरचीमध्ये, ठेशामध्ये, त्यामुळं थोडंसं बेतानच टाकायचं आहे, थोडंसं टाकलेलं आहे. बघा झाली आहे कढी मस्त झणझणीत आंबट आंबट. हे बघा, आता या पातेल्यात घेते काढून. आता वरतून टाकूया कोथिंबीर. अगोदर पण थोडीशी टाकलेली आहे, पण वरतून पण टाकली ना छान लागते खायला. कोथिंबीर शिवाय भाजीला चवच येत नाही. एकदम छान झालेली आहे कढी, मस्त वास सुटले, पाहू शकता. तर बघा छान मस्त कढी झालेली आहे आणि असा घमघम वास यायला लागलाय कढीचा. ही अशी कढी इतकी भारी लागते ना, ही कढी तुम्ही खिचडीसोबत खाऊ शकता, गरम गरम भाकरीसोबत चुरून खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, आलू वड्यासोबत खाऊ शकता, कोणत्याही पदार्थासोबत खाऊ शकता, येवन पोह्यासोबत सुद्धा. आता ही कढी जी आहे ना तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, डाळ वडे असते त्याच्यासोबत खाऊ शकता, पोह्यासोबत, कशासोबतही. एकदम सिंपल रेसिपी आहे आणि खायला पण तेवढी टेस्टी लागते. नक्की करून बघा. चला, Sri Swami samarth, जय जय स्वामी समर्थ. आवडल्यास नक्की शेअर करा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. श्री जिम्मी सगळा घोळ करायला लागली, जिम्मी येऊन बसली तर जिम्मीला खायचं आलू, तर आलू उकडले तर आलू बघायसाठी वासानं इथं आली खायसाठी. चला, आपल्या फेसबुक पेजला नवीन असाल तर फॉलो करा आणि कढी आवडल्यास नक्की शेअर करा. लाईक करायला विसरू नका. Sri Swami samarth लिहायला विसरू नका. Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त.